नमस्कार मंडळी, आज बनवायचं आहे मेथीची भाजी. तर चला लागूया कामाला. एक पेंडी मेथीची भाजी नीट करून घेतला आहे आणि स्वच्छ धुला आहे. आपल्याला भाजी हिरवी मिरची घालून करायचं आहे. हिरवी मिरची, लसूण पाकळ्या घेतला आहे. खलबत्त्यामध्ये छान असं बारीक करून घ्यायचं आहे. एकदम बारीक करायचं आहे. थोडे शेंगदाणे भाजून घ्यायचं आहे कढईमध्ये. छान असं भाजून झाल्यावर ते पण शेंगदाणे खलबत्त्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. बारीक वाटून घ्यायचं आहे, त्यातच टाकायचं आहे वाटण्यासाठी. एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. गॅसवरती कढई ठेवला आहे. कढई आपली छान गरम झाला आहे. त्यातच आपल्याला 1.5 पळी तेल टाकून घ्यायचं आहे. हे वाटलेलं मिश्रण गरम तेलात टाकायचं आहे. छान असं त्याला तेलात फ्राय करायचं आहे 2 ते 3 मिनिट. फ्राय झाल्यानंतर त्यातच आपल्याला निवडलेली हे मेथीची भाजी टाकून घ्यायचं आहे. छान असं परतून घ्यायचं आहे भाजीला आणि चवीपुरतं मीठ टाकलं आहे. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिट मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी तेलातच भाजी शिजते मेथीची, शिजून निघते. त्याच्यात पाणी टाकायचं नाही थोडं पण. एक 5-6 मिनिट छान असं परतून घ्यायचं आहे. हिरवी मिरची घालून केलेली भाजी खूपच छान लागते. भाकरीसोबत खाल्लं तर खूप छान लागते. एकदम मस्त झाली आहे मेथीची भाजी. एकदा नक्की करून पहा अशी भाजी खूपच छान झाली आहे. चपातीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा.